नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दोडक्याची भाजी बनवली त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं दोडक्याच्या सालीपासनं पण खूप अप्रतिम अशी चटणी बनते. तर आज आपण या दोडक्याच्या सालीपासनं मस्त कुरकुरीत अशी चटणी बनवूया. चला त्याला आता काय काय साहित्य लागेल ते बघूयात. भाजी बनवली ती मी 6 दोडक्यांची बनवली होती, तर त्याचीही सालं आहेत ते मी बारीक चिरून घेतलेली आहेत. साधारण एक मोठी वाटी एवढं हे प्रमाण होईल. तसेच 2 टीस्पून आपल्याला सुकं खोबऱ्याचा किस लागेल, 2 छोट्या हिरव्या मिरच्या लागतील आणि इथे मी 2 टीस्पून तीळ घेतलेले आहेत. तसेच 2 टीस्पून आपल्याला तेल लागणार आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, आमचूर पावडर लागेल आणि थोडंसं तिखट लागणार आहे. आता आपण ही चटणी बनवायला सुरुवात करूयात. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, तीळ घालायचं आहे आणि ते परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. मिरच्या थोड्याशा तडतडल्या आणि थोड्याशा परतून झाल्या की त्याच्यामध्ये आपण तीळ घालूयात. मिरच्या छान परतून झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता मी हे तीळ घालते आणि तीळ पण थोडेसे तडतडून देऊया. मग त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. अतिशय बनवायला ही सोपी आणि मस्त झटपट होणारी चटणी आहे. आता तीळ तडतडले की त्याच्यामध्ये आपण खोबरं घालूया. तीळ पण छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. इथे मी हे गावठी तीळ वापरलेले आहेत, त्याचा एक खमंगपणा छान येतो. आता त्याच्यामध्ये आपण हे खोबरं घालूया आणि ते पण एखाद 2 मिनटं छान परतून घेऊया. हे सगळं परतताना गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर हे पटकन जळण्याची शक्यता आहे. तर सगळं हे तुम्ही गॅस मंद आचेवर ठेवूनच परतवून घ्या. आता खोबरं परतून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला दोडक्याचे साली ज्या आपण बारीक चिरून ठेवलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत.
खोबरं पण छान भाजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण आमचूर पावडर घालूया. 1 चमचा मी आमचूर पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी मिरच्या घातलेल्या आहेत. अर्धा चमचा साखर घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण दोडक्याच्या साली घालूयात. याच्यात मी दोडक्याच्या साली घातल्या, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला हे छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मधनं मधनं हे परतत राहायचं आहे आपल्याला. मधनं मधनं हे परतत राहायचं आहे. दोडक्यांच्या सालीचा पण बघा रंग बदललेला आहे. मंद आचेवरच आपल्याला हे भाजायचं आहे. जराही चटणी व्हायला वेळ लागते, कारण आपल्याला ही कुरकुरीत अशी बनवायची आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे, छान मोकळी झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट घालत आहे. साधारण 2 चमचे मी घालत आहे. हे आपण परत छान मिक्स करून घेऊया. एखादा मिनटं आपण हे परत परतून घ्यायचं आहे. मग मस्त दोडक्याच्या सालीची आपली चटणी खायला तयार झालेली असेल. ही बघा, मस्त कुरकुरीत अशी आपली दोडक्याच्या सालीची चटणी तयार झालेली आहे. कधी तुम्ही दोडक्याची भाजी केली तर आता सालं फेकून न देता अशा प्रकारे कुरकुरीत चटणी तुम्ही करून बघा. ही चटणी तुम्ही गरमागरम पोळी, भाकरी किंवा अगदी साध्या दही भाताबरोबर सुद्धा ही चटणी खूप छान लागते. तेव्हा ही चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.